नमस्कार, आपण बघत आहात Maha News 7 करिता मी नंदिनी बर्वे. वळूया आजच्या खास बातमीकडे. दादर पूर्व येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे Samyak Kala Kokan संस्था आपल्या रौप्य महोत्सव व वर्धापन दिन एका भव्य सांस्कृतिक सोहळ्याने साजरा करत आहे. शनिवार एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेचार वाजता आयोजित या कार्यक्रमात संस्थेची स्मरणिका आणि दिनदर्शिका प्रकाशनाचे आयोजन करण्यात आले असून विविध क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या मान्यवरांना सम्यक कला भव विविध क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या मान्यवरांना Samyak Kala Bhushan जीवन गौरव पुरस्कार प्रदान केला जाणार आहे. कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून Anandraj Ambedkar उपस्थित राहणार, तर प्रमुख अतिथी म्हणून नामदार संजयजी शिरसाट आपली उपस्थिती दर्शवणार आहेत. या सांस्कृतिक पर्वासाठी कोकण व मुंबईतून मोठ्या प्रमाणात मान्यवर आणि कलाकार उपस्थित राहण्याची शक्यता आहे.
या संस्थेचे उपाध्यक्ष हर्षशीला बनसोडेताई या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे उपाध्यक्ष मोहनजी थोरात साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे या संस्थेचे सल्लागार मीनाक्षीताई थोरात या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्याचप्रमाणे सल्लागार चंद्रमणी घाडगे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्याचप्रमाणे सल्लागार भागुराम जाधव साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्याचप्रमाणे बाळू बनसोडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत.
खजिनदार सुभाष.
खजिनदार आमचे सुभाषजी सावंत साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. अशा पद्धतीने मी आपला सम्यक कोकण कला संस्थेचा परिचय आपणास करून दिलेला आहे. सर्व या ठिकाणी पत्रकार परिषदेला सामोरं जाण्यास जाण्यासाठी आमच्या सम्यक कोकण कला संस्थेचे अध्यक्ष आयुष्यमान मंदारजी कवाडे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. ते यानंतर आप आपणाशी बोलणार आहेत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
पत्रकार संघ आणि आपण सारे पत्रकार बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल पुन्हा एकदा आपले स्वागत करतो, आपल्याला धन्यवाद देतो. सम्यक कोकण कला ही संस्था कलावंतांची संस्था असून ती संस्था सन दोन हजार साली स्थापन झाली. दोन हजार पंचवीस साली या संस्थेला पंचवीस वर्ष पूर्ण होत असून त्या संस्थेचा वर्धापन दिन आणि रौप्य महोत्सव सोहळा एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह जेरबा सॉरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह आंबेडकर भवन दादर पूर्व या ठिकाणी सायंकाळी साडेचार वाजता आयोजित केलेला आहे. त्यामागील उद्देश एवढाच आहे की जे कलावंत आहेत त्या जवळजवळ दीडशे ते दोनशे कलावंतांचा सन्मान करण्यात येणार आहे. रौप्य महोत्सवानिमित्ताने स्मरणिकेचे प्रकाशन होणार आहे. त्याचबरोबर दरवर्षाप्रमाणे याही वर्षी दिनदर्शिका प्रकाशनाचा कार्यक्रम त्या कार्यक्रमात होणार आहे आणि ते प्रकाशन माननीय सरसेनानी रिपब्लिकन सेना सरसेनानी Anandraj Ambedkar साहेब यांच्या हस्ते प्रकाशन आयोजित केलेलं आहे. त्या प्रकाशनाला आदरणीय आदरणीय संजयजी शिरसाट साहेब हे प्रामुख्याने उपस्थित राहणार आहेत.
संजय शिरसाट साहेब
या कार्यक्रमाचा संपूर्ण मान्यवर मंडळी बरीचशी येणार आहे. त्याचबरोबर हा कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश उद्देश हाच आहे की ही संस्था गेली पंचवीस वर्ष शैक्षणिक क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात, क्रीडा क्षेत्रात असे वेगवेगळे शासकीय अभियानाचे कार्यक्रम राबवित आलेली आहे आणि ते राबवित असताना गेल्याच महिन्यात शासनाच्या मानधन या संस्थेला मिळालेलं आहे. त्यामुळे या संस्थेचा जो लेखाजोखा आहे तो आज तगायत म्हणजे ऑडिट किंवा चेंजिंग रिपोर्ट हे आजपर्यंत ओके म्हणजे सगळं व्यवस्थित आहे, परिपूर्ण असल्यामुळेच शासनाचं मानधन या संस्थेला गेल्या महिन्यात मिळालेलं आहे.
परिपूर्ण आहे.
आणि त्या अनुषंगाने हा जो कार्यक्रम आहे, रौप्य महोत्सवाचा कार्यक्रम आहे, वर्धापन दिनाचा कार्यक्रम आहे, त्यामध्ये जे ज्येष्ठ कलावंत आहेत त्या कलावंतांचा मान सन्मान करणं हा संस्थेचा अधिकार असून संस्थेचं कर्तव्य असून ते पार पाडण्यासाठी भव्य दिव्य असा हा कार्यक्रम एकोणतीस नोव्हेंबर रोजी आंबेडकर भवन येथे दादरला घेण्यात येत आहे. आपण यासाठी ही पत्रकार परिषद घेत आहोत.
समाजसेवक.
त्याचबरोबर क्रीडा क्षेत्रामध्ये ज्यांनी नैपुण्य केलेलं आहे, शैक्षणिक क्षेत्रात ज्यांनी नैपुण्य मिळवलेलं आहे, सामाजिक क्षेत्रामध्ये ज्यांनी नैपुण्य मिळवलेलं आहे आणि उद्योग क्षेत्रात ज्यांचं प्रावीण्य आहे अशा लोकांचा सुद्धा त्या ठिकाणी सन्मान होणार आहे. तरी या कार्यक्रमास आपले पत्रकार परिषदेतील सर्व पत्रकार बंधू भगिनी उपस्थित राहतील अशी मी त्यांना नम्रतेची विनंती करतो आणि या ठिकाणी मी माझे दोन शब्द पुरे करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.
जय.
सर्वांना नमस्कार. या ठिकाणी सम्यक कोकण कला संस्था या संस्थेची पत्रकार परिषद आहे आणि त्याला कारण म्हणजे येत्या एकोणतीस नोव्हेंबरला सम्यक कोकण कला संस्थेला पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत. आमचा आनंदाचा दिवस आहे आणि रौप्य महोत्सव म्हणून आपण साजरा करणार आहोत आणि या निमित्ताने अनेक मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित होणार आहेत. पूर्ण महाराष्ट्रातील लोक त्या ठिकाणी येणार आहेत. अनेक कलावंत येणार, ज्येष्ठ श्रेष्ठ कलावंत येणार आहेत. अनेक कलावंतांचा मान सन्मान त्या ठिकाणी होणार आहे. एवढंच नाही तर त्या संस्थेमध्ये उद्योजक असतील, क्रीडा क्षेत्रामध्ये काम केले अनेक क्षेत्रातले लोक यांचा सन्मान होणार आहे. असा हा भव्यदिव्य कार्यक्रम आहे. आपली उपस्थिती प्रथनीय आहे. या ठिकाणी थोडक्यात मी आपल्याला आमच्या संस्थेबद्दल जे उद्दिष्ट आहेत त्याबद्दल मी आपल्याला सांगू इच्छितो. कारण संस्था आम्ही जी निर्माण केली त्या संस्थेचा एकच हेतू होता की आमच्या संस्थेमधील जे कलावंत आहेत त्या कलावंतांना स्टेज मिळणं, संधी मिळणं, त्यांचा विकास होणं या कला क्षेत्रामध्ये आणि कलावंत घडविणं, त्यांना हक्काचा न्यायाचा आमच्याकडून सन्मान मिळणं हे आमचं कर्तव्य होतं. म्हणून आम्ही सम्यक कोकण कला मंच संस्था ही दोन हजार साली स्थापन केली. दोन दोन हजार साली करून त्याच्यानंतर दोन हजार सात मध्ये त्याचं रजिस्ट्रेशन केलं. आम्हाला जवळजवळ पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत. आनंदाचा दिवस आहे आणि या निमित्ताने आम्ही जे कलावंत आहेत, आमचे ज्येष्ठ आहेत, त्या कलावंताचा सुद्धा सन्मान या ठिकाणी होणार आहे. आणि जे आमच्या मधून जे निघून गेलेले आहेत कलावंत त्यांना सुद्धा मरणोत्तर पुरस्कार आम्ही देणार आहोत. अशा अनेक या ठिकाणी विविध कार्यक्रम त्या दिवसाला होणार आहेत आणि म्हणून हा कार्यक्रम आमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे, आमच्या कलावंतांसाठी. आणि आमचा हाच उद्दिष्ट आहे. याच्या पुढेही आम्ही जे कलावंत आमचे आहेत, जे नवीन असतील, जुने असतील, अशा कलावंतांना न्याय मिळवून देणं, तसेच त्यांना कला क्षेत्रामध्ये अनेक संधी मिळवून देणं, संधी उपलब्ध करून देणं, त्यांचा विकास करणं हा आमचा हेतू आहे. आणि आपण या ठिकाणी आलेला आहात त्याबद्दल खरोखर तुमचे धन्यवाद. आमच्या याच्यानंतर आमचे सन्माननीय सचिव दोन शब्द म्हणतील, आमच्या संस्थेचे सचिव
हे बघ, संस्थापक संस्थापक पी टी कदम
नरेश.
नरेश शिंदे.
बंधू भगिनींचे धन्यवाद मानतो. सम्यक कोकण कला संस्था ही संस्था दोन हजार साली स्थापन झाली आणि संस्थेचे सभा संस्थापक कालकथित बी टी कदम यांनी संस्था स्थापन केली आणि आज तागायत पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि संस्थेचं कामकाज करताना आमचा सर्वांचा उत्साह खूप वाढलेला आहे. ही संस्था गेली पंचवीस वर्ष अनेक सामाजिक उपक्रम राबवून समाजाला एक नवीन प्रेरणा देण्याचं काम करत आहे आणि एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन दादर पाचता लेन मुंबई चौदा या ठिकाणी संस्थेला पंचवीस वर्ष पूर्ण होत असल्याने संस्थेचा रौप्य महोत्सव आणि वर्धापन दिन असा संयुक्त कार्यक्रमाचं त्या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या कार्यक्रमाला सरसेनानी आनंदराज साहेब यांच्या हे या कार्यक्रमाचं उद्घाटन करणार आहे आणि सामाजिक न्यायमंत्री माननीय संजयजी शिरसाट साहेब या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवणार आहेत.
संजय
ज्या कलावंतांनी आयुष्यभर आपली कला पूर्ण महाराष्ट्रात पोहोचवली त्या ज्येष्ठ आणि श्रेष्ठ कलावंतांचा आम्ही यथोचित मान सन्मान करणार आहोत आणि या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण सर्व पत्रकार बंधूंनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं मी संस्थेचा सचिव म्हणून आपल्याला आवाहन करीत आहे.
सम्यक कोकण कला संस्थेला पंचवीस वर्ष झाली आणि या पंचवीस वर्षाचा लेखाजोखा सम्यक कोकण कला संस्थेची स्मरणिका ओपन छापून त्या स्मरणिकेमध्ये आणण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी केलेला आहे आणि त्या स्मरणिकेचं उद्घाटन उद्घाटक सरसेनानी आनंदराजजी आंबेडकर साहेब यांच्या शुभ हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे मंत्री संजयजी शिरसाट साहेब उपस्थित राहून ह्या कार्यक्रमाला आम्हाला त्यांचं
योगदान
योगदान लाभणार आहे. मी आम्ही संस्था संपूर्ण खूप आनंदित आहोत, सगळे कलावंत आनंदित आहोत. कमीत कमी दीडशे ते दोनशे लोक कलावंतांचा या ठिकाणी सत्कार होणार आहे, त्यांना पुरस्कार देऊन सन्मानित आम्ही करणार आहोत आणि अशा पद्धतीचा हा नाविन्यपूर्ण कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला आपण सर्व परस पत्रकार आणि फोटोग्राफर उपस्थित राहाल अशी मी अपेक्षा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो आणि आपल्याला काय प्रश्न विचारायचे असतील तरी आपण विचारू शकता.
पुरस्काराचं स्वरूप काय असेल, कशा पद्धतीचा पुरस्कार देणार?
पुरस्काराचं स्वरूप असं आहे, सम्यक कला जीवन गौरव पुरस्कार असा राज्यस्तरीय पुरस्कार आहे.
ट्रॉफी ट्रॉफी, शाल,
त्याला ट्रॉफी असणार आहे, शॉल असणार आहे, फुलगुच्छ असणार आहे. अशा सन्मान आम्ही सर्व कला कलावंतांचा करणार आहोत.
How many people will be given the award? कितने लोगों को अवार्ड मिलेगा?
किती मिळेल? दो सौ.
दोनशे लोगों दोनशे लोक दोनशे लोगों को अवॉर्ड मिलेगा. बऱ्याचशा कलावंतांना आम्ही स्टेज उपलब्ध करून दिलेला आहे.
जवळजवळ पाचशे
जवळजवळ शंभर दीडशे लोकांना आम्ही स्टेज उपलब्ध करून दिलेला आहे. आमच्या संस्थेचे जागोजागी ठिकठिकाणी असे कार्यक्रम होतात, त्या कार्यक्रमांमध्ये आम्ही संस्थेच्या सर्व कलावंतांना गाण्याची सुसंधी देतो. ते गाणी तिथं आपलं स सादर करतात, त्याच्यातून त्यांची प्रसिद्धी होते. अशा पद्धतीचे आम्ही कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहेत.
बऱ्याच कलाकारांना शासनाचं मानधन मिळत नाही वगैरे, या संदर्भात काही संस्था करणार आहे?
बऱ्याचशा कलावंत
बऱ्याचशा कलावंतांना आम्ही शासनाच्या मानधन याच्यातून मानधन आम्ही मिळवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
योजने
त्याच्यामध्ये कमीत कमी आता नाही तरी पण पन्नास साठ लोकांचं आम्ही मानधन पूर्ण केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अजून आता ऑनलाईन पद्धती आल्यामुळे काही लोकांचे मानधन अजून रखडलेलं आहे, ते देखील आम्ही मार्गस्थ करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि सम्यक कोकण कला संस्थेने एक पत्र शासनाला दिलं की सरसकट
मानधन
मानधन
मानधन मिळावं. पूर्वी कलावंतांना बावीसशे पन्नास रुपये मिळायचे, साडेतीन हजार रुपये मिळायचे आणि पाच हजार रुपये मिळायचे. परंतु सम्यक कोकण कला संस्थेने एक शासनाला परि पत्रक दिलं आणि त्या पत्रकानुसार मला वाटतं पाच हजार रुपयाचं मानधन झालं.
सर्वांना सर
ही एक आनंदाची गोष्ट आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या पाहिजे यासाठी आणि ह्या स्वा कार्याचं स्वागत करायला पाहिजे.
आपले सांस्कृतिक मंत्री आशिष शेलारांनी कधी भेटून कधी विषय मांडले का त्यांच्याकडे?
नाही,
सांस्कृतिक मंत्र्यांकडे आमची अजून भेट झालेली नाही, आम्ही त्या त्यांच्याकडे गेलेलो नाही,
त्यांना पत्र
प्रयत्नात आहोत.
प्रयत्नात आहोत आम्ही.
सम्यक कला कोकण संस्था फक्त ठराविक जिल्ह्यांसाठी काम करते की पूर्ण महाराष्ट्रात?
पूर्ण महाराष्ट्र.
सम्यक कोकण कला संस्था ही संपूर्ण महाराष्ट्राचं काम करते. आज संपूर्ण महाराष्ट्राचे कलावंत ह्या सम्यक कोकण कला संस्थेमध्ये सभासद आहेत.
सभासद
टोटल किती सभासद महाराष्ट्रामध्ये?
टोटल कमी कमीत कमी हजार ते दीड हजार लोक कलावंत आपल्या ह्या संस्थेमध्ये सभासद आहेत.
ते कोकणातल्याच आहे की ऑल ओव्हर महाराष्ट्रात?
पूर्ण महाराष्ट्रासाठी ही संस्था आपली काम करते.
Who is the chief guest?
Sanjayji Shirsat, Anand.
Anandrajji Ambedkar साहेब आणि संजयजी शिरसाट साहेब, महाराष्ट्र राज्य न्यायमंत्री, सामाजिक न्यायमंत्री संजयजी शिरसाट साहेब असणार आहेत या कार्यक्रमाला चीफ गेस्ट.
शासनाकडून एकूण किती मानधन तुम्हाला उपलब्ध झालेलं आहे?
पन्नास साठ लोकांचं आम्ही मानधन पूर्ण केलेलं आहे आतापर्यंत.
नाही नाही, संस्थेला जे दिलं गेलंय ना मानधन.
आता संस्थेला जे मानधन आमच्या मिळालेलं आहे हे मला वाटतं आमचे अध्यक्ष साहेब मंदारजी गवाडे साहेब या ठिकाणी आहेत. मला वाटतं त्यांच्याकडून देखील आपण हे घ्यावं असं मी विनंती करतो.
गेल्या महिन्याच्या जवळजवळ जुलै महिन्याच्या पंचवीस तारखेला शासनाकडून आम्हाला पन्नास हजार रुपयाचं मानधन हे सम्यक कोकण कला संस्थेला मिळालेलं आहे.
जुलै महिन्यामध्ये पंचवीस तारखे
ह्याचं कारण असं आहे की जेव्हा आपण शासकीय अभियानाचे कार्यक्रम संस्था राबवते त्याचे पुरावे, फोटो, पेपरला आलेली नोट्स किंवा तुम्ही ज्या ज्या ठिकाणी कार्यक्रम केले त्या ठिकाणी जे फोटो असले, त्याच्या पाठीमागे बॅनर असले, त्या कार्यक्रमाला असलेली उपस्थिती प्रमुख पाहुण्यांची, या संबंधित संपूर्ण लेखाजोखा, संपूर्ण पुरावा हा जर तुमच्याकडे असेल तरच ते आपल्याला मानधन मिळतं. आणि तशा पद्धतीनं आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि त्यामुळे जी आमची फाईल आहे त्या तीन फाईल बनवून, कलर फोटोच्या तीन फाईल बनवून त्या शासनाकडे सुपूर्द केल्या. आणि म्हणून त्या शास फाईल देताना त्या एक अट अशी आहे की तुमची संस्था जरी रजिस्टर असली तरीसुद्धा तुमचा ऑडिट हे पूर्ण पा तंतोतंत असायला पाहिजे आज तक आहेत. दुसरी गोष्ट, तुमचं चेंजिंग रिपोर्ट, जेव्हा जेव्हा कार्यकारिणी बदलते त्याचा चेंजिंग रिपोर्टसुद्धा आजपर्यंत पंचवीस वर्षाचा तंतोतंत असेल तरच ते मानधन आपल्याला दिलं जातं. आणि तशा अनुषंगाने आम्ही त्या त्यांच्या योजनेच्या पूर्तता केली कागदपत्रांची आणि म्हणून गेल्या जुलैच्या पंचवीस तारखेला आम्हाला पन्नास हजाराचं मानधन संस्थेला मिळालेलं आहे.
सांस्कृतिक कार्य संचालनालय.
कलावंतांसाठी घरकुल योजना वगैरे काही आहे?
ज्या या वेळेस कलावंतांसाठी घरकुल योजना हे काँग्रेस सरकारच्या काळात होती, तदनंतर ही घरकुल योजना बंद झालेली आहे. परंतु त्याचा पाठपुरावा करून या शासनाला आमचा पत्रव्यवहार चालू आहे. पत्रव्यवहार करून कलावंतांसाठी पुन्हा घरकुल योजना चालू करावी असा आमचा मानस आहे आणि त्यासाठी आम्ही प्रयत्नात आहोत. मगाशीच आज आशिषजी शेलारांबद्दल बोलले की त्यांच्याबरोबर, तर त्यांच्याबरोबर आम्ही ओळख करून किंवा त्यांची गाठभेट करून पत्रव्यवहार करून त्यांच्याकडं आम्ही संपर्क साधणार आहोत. त्याचबरोबर जे मानधनाचा प्रश्न आहे तो मानधनाचा प्रश्न तडीस नेण्यासाठी की पूर्वी कसं ए बी सी अशी एक श्रेणी होती, तर ती श्रेणी आमच्या पत्रामुळे एकनाथजी शिंदे हे मुख्यमंत्री असताना आम्ही सांस्कृतिक मंत्र्याला, समाज कल्याण मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अशा सगळ्यांना पत्रव्यवहार करून ती अधिवेशनामध्ये, मला वाटतं पावसाळी अधिवेशनामध्ये ती मान्य करून घेतलेली आहे आणि ते आज सर्व सरकट सरसकट कलावंतांना पाच हजार रुपये दरमहा मिळत आहेत.
सर, माझा एक प्रश्न होता. काही पत्रकार, काही पोलीस, काही डॉक्टर कलाकार असतात. असे काही राज्यामध्ये काही पत्रकार, डॉक्टर, वकील यांना काय सन्मान केलाय का त्या कलाकारांचा किंवा त्यांचा काय विचार केलाय का?
हो, कारण आमच्या कला का, का संस्थेमध्ये डॉक्टर, वकील हे सुद्धा संस्थेचे सभासद आहेत. त्यामुळे जे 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 कलावंत आहेत, कारण कलावंत हा ह्या कलेवच्या पोटा पोटासाठी जगत असतो आणि बऱ्याच पूर्वी बरेचसे कार्यक्रम मिळायचे, परंतु आता कार्यक्रम कमी झालेले आहेत. पूर्वी रात्रभर कार्यक्रम कला हां काय बोलले रे?
माझा प्रश्न तुम्हाला सन्मान देणार.
ज्यांना पुरस्कार देणार आहेत ना, पत्रकार, वकील,
हां हो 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 ते आहे.
हा बोला बोला, पुन्हा एकदा बोला.
हां हां
काही पत्रकार, वकील, डॉक्टर हे पण कलाकार असतात,
हो
हो हो
लोकांसमोर आपली कला सादर करतात कुठे.
हो हो हो
असे काही लोक तुमच्याकडे नोंदणीकृत आहेत का?
हो आहेत ना, आमच्याकडे ॲडव्होकेट आहेत, डॉक्टर आहेत, असे अनेक.
आहेत ना सर,
त्यांचा काय पुरस्कार विचार केलाय का?
पण पत्रकार आहे काय तुमच्याकडे?
नाही, पुरस्कारासाठी सर्वच तुम्हाला सुरुवातीला आम्ही सांगितलं, जे उद्योजक असतील, जे क्रीडा क्षेत्रात किंवा अनेक ह्याच्यामध्ये कार्यरत असतील, यांचा आम्ही उल्लेख केलेला आहे आणि त्यांचा विचार आम्ही नक्कीच केलेला आहे.
आहे ना शैक्षणिक क्षेत्रात.
असे अनेक लोक आहेत.
Sir, sir, doctors and all given it is understood. But are you going to give the reporter also?
हा
We will also get the award.
नाही, Reporter सुद्धा, रिपोर्टरचा देखील. आता तुम्ही जे मागाशी प्रश्न केला होता पत्रकार मानधनाबद्दल, तर तुम्हाला माझी विनंती आहे की हे आपल्या सरकारचं मानधन आहे कलावंतांचं, ते जवळजवळ अडीच वर्ष जे दरवर्षाला जे दिलं जातं, म्हणजे दरवर्षाला डिक्लेअर केलं जातं, ते मानधन जवळजवळ अडीच वर्ष झालं किती लोकांना मिळालेलं नाही किंवा त्यांच्या फायलीस ज्या आहेत त्या पास झालेल्या नाहीत. त्याला कारण हे सरकार जे आहे ते बदलत असतं. आता मागचं सरकार होतं त्या काळात थोडं स्टँड झालं, त्याच्यानंतर वरची कमिटी बदलली, या सगळ्या गोष्टी बदलतात. ते थोडंसं तुम्ही जरा पत्रकार म्हणून जरा थोडंसं मनावरती घेतलं आपल्या कलावंत बंधूंसाठी, किंवा आपले कलावंत जे बंधू आहेत, काही वयोवृद्ध आहेत, काही गावी राहतात, काही लोकांना नोकऱ्या नाही आहेत, खायचे वांदे आहेत, खरं सांगायचं म्हटलं कामधंदा नाही आहे, मग त्याच्यासाठी त्याचा उदरनिर्वाह आता जे पाच हजार आम्ही जे सरसकट केलेलं आहे त्याचा फार उपयोग होतो. पण सध्याचा आता जे शासनाने काय केलेलं आहे, जवळजवळ अडीच वर्ष झाली की त्या फायली तशाच पडल्या. मी स्वतः ते काम पाहतो, अडीच वर्ष झाली त्या फायली तशाच आहेत आणि त्यांचे जे मानधनासाठी जे फायली टाकलेल्या होत्या त्या अजून तागायत ते पास केलेलं नाही. तर तुम्ही थोडंसं जरा आपण ह्याच्यासाठी सहकार्य केलं तर बरंच होईल आमच्या कलावंतांसाठी. आणि दुसरी गोष्ट, आता कलावंत जे आहेत ते आता जे ऑनलाईन केलेलं आहे त्याच्यामुळे थोड्याशा बऱ्याच काही कलावंतांना फार प्रॉब्लेम्स होतात. काही वेळेला नेटवर्क नाही आणि काही ठिकाणी आहे जे ज्या ठिकाणी आपण हे फॉर्म भरतो ते काही ठिकाणी सगळ्या ठिकाणी ते आता स्वा ते सायबर वगैरे बंद झालेले आहेत. तो फार मोठा प्रॉब्लेम, काही लोकांना तर कळत नाही की फॉर्म कसा भरायचा, तिथे काय डॉक्युमेंट्स द्यायचे. आम्ही लोकांना सांगतो, पण आता प्रत्येक गावी असतील तर मग गावच्या ठिकाणी प्रॉब्लेम्स होतात. बोला.
बरं, आपली आपली जी संस्था आहे, समजा जे कलावंत आहे हजार ते पंधराशे, तर त्याच्यामध्ये जे कलावंत आजारी वगैरे पडलेले किंवा ते त्याची पीडित वगैरे असतील समजा, तर आपल्या संस्थेने आतापर्यंत काय मदत केली का त्यांना?
हा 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 हो हो निश्चितच. ज्या जे ज्या ज्या वेळेला आम्हाला शक्य होतं, बघा जे कलावंत आहेत ज्या कलावंत आजारी पडले तर आम्ही काय करतो, एक ग्रुप बनवतो, पैसे त्याच्यामध्ये ऍड करतो, त्यांचा जीपे नंबर असतो आणि त्या कलावंतांना ते ऑटोमॅटिक त्याच्या अकाउंटवरती सुपूर्द होतात.
अशा बऱ्याच कलावंतांना आम्ही.
अशा बऱ्याच कलावंतांना आतापर्यंत आम्ही दिलेले आहेत.
गंभीर आजार गंभीर आजार आणि
गंभीर आजार असेल त्यावेळेस, म्हणजे असं नुसता नॉर्मल असेल तर कलावंत देणार म्हणजे सगळे सारखेच आहेत, पण मोठा गंभीर आजार असेल त्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करतो त्यांना देण्याचा.
तर साधारणतः किती अमाऊंट दिलेली आहे आतापर्यंत?
बघा एक दीड लाखाच्या वरती दिलेले आहे, जो दोन दोन अडीच लाख पण सुद्धा जमा करून दिलेला आहे, म्हणजे जसा आजार असेल त्या पद्धतीनं.
पन्नास साठ.
अजून काय?
लोककलांचं कोकणामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये सादरीकरण केलं जातं, तर अशा लोककला आता विलुप्त होत आहेत, तर त्याचं पुढे त्या चालू ठेवण्यासाठी आपल्या संस्थेच्या माध्यमातून काही प्रयत्न केला जातो?
निश्चित निश्चित. आमच्या बघा कोकणामध्ये म्हणताय ना, हो कोकणामध्ये बघा आता ही नमन भारूड जलसा ह्या प्रकारे अजूनही आहेत. आणि आमचे सम्यक कोकण कला म्हणजे बघा चिपळूण, गुहागर त्या साईडला जास्त जलसा वगैरे होतो, नमन भारूड होतं, तर तिकडे मला वाटतं दरवेळेला चालू आहेच, ते बंद झालेलं नाही. आज तागायती चालू आहे. तुम्ही कोकणामध्ये गेलात तर पारंपरिक ज्या गोष्टी आहेत त्या कलावंत सादर करतात. बघा सम्यक कोकण कला मंच असेल किंवा कोकणातील अनेक कलावंत असतील आपल्या सम्यकशी जोडलेले, सगळ्या समाजाचे मी म्हणतोय, ते कलावंत बघा होळी आली, होळीला त्या पद्धतीनं कार्यक्रम असतात नमन, त्याच्यानंतर त्यांचं दशावतार असतो, ते आजपर्यंत चालू आहे, ते बंद झालेलं नाही आणि याच्या पुढेही चालू राहील याची आम्ही प्रयत्न करणार, ते बंद होऊन देणार नाही, कारण आपली परंपरा आहे, संस्कृती आहे, ती चालूच राहायला पाहिजे.
दशावतार.
काय म्हण काय म्हणणं आहे आणि काय विषय आहे एकंदरीत काय सांगा?
आजची जी पत्रकार परिषद आहे ही सम्यक कोकण कला संस्था या बी टी कदम यांनी स्थापन केली दोन हजार साली आणि तिला यावर्षी दोन हजार पंचवीसला पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत. त्या अनुषंगाने हा रौप्य महोत्सव आणि वर्धापन दिन हा साजरा करण्यासाठी आंबेडकर भवन दादर येथे ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमामध्ये रौप्य महोत्सवानिमित्त आम्ही स्मरणिका प्रकाशन म्हणजे संपूर्ण सम्यक कोकण कला संस्थेचा पंचवीस वर्षात केलेला कार्यक्रम किंवा राबवलेले कार्यक्रम हे त्यामध्ये यावेत किंवा पुढील पिढीला माहिती पडावे या अनुषंगाने स्मरणिका छापण्यात आलेली आहे आणि तिचं प्रकाशन Anandraj Ambedkar साहेब यांच्या हस्ते होणार आहे. तद्वतच दरवर्षी आम्ही सम्यक कोकण कला संस्थेची दिनदर्शिका स्थाप छापतो आणि तिचंसुद्धा प्रकाशन आनंदराज आंबेडकरांच्या हस्ते दरवर्षी करत आलो आणि त्या यावर्षीसुद्धा दिनदर्शिकेचं प्रकाशन Anandraj Ambedkar साहेबांच्या हस्ते होणार नाही. त्या कार्यक्रमाला आदरणीय शिरसाट साहेब हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत आणि हा भव्य दिव्य कार्यक्रम करत असताना या कार्यक्रमाला जवळजवळ दोनशे लोकांचा मान सन्मान करण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये सर्व स्तरातील म्हणजे शैक्षणिक क्षेत्रातील, क्रीडा क्षेत्रातील, शिवाय सामाजिक क्षेत्रातील, उद्योग क्षेत्रातील अशा सगळ्यांचा समावेश असून त्या सगळ्यांना शाल, सन्मानचिन्ह आणि फुलगुच्छ देऊन त्यांचा गौरव करण्यात येणार आहे.
Maha News 7 करिता मुंबईवरून सतशील मेश्राम यांची रिपोर्ट.